आकाशवाणी चौक आणि अमरप्रीत चौक दोन्ही बाजूच्या वाहतुकीसाठी खुला करण्यासाठी गेल्या 4 वर्षांपासून नागरिक सातत्यानं आंदोलन करत आहेत. या 4 वर्षात 20 पेक्षा अधिक नागरिकांचा रस्ता ओलांडताना अपघातात मृत्यू झालाय. मात्र पोलिसांसह महापालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे अद्यापही गांभीर्यानं बघत नाही. मंगळवारी महिलेच्या मृत्यूनंतर मात्र संतप्त नागरिकांनी आकाशवाणी चौकाचं मृत्यू चौक असं नामांतर करून निषेध नोंदवला आहे.
आकाशवाणी चौक खुला करा या मागणीसाठी आंदोलन करताना व्यापारी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने एकत्र आले होते. आकाशवाणी चौक ओलांडताना सुसाट गॅस टँकरच्या धडकेत अनिता यतिराज बाहेती या ठार झाल्या. मंगळवारी सायंकाळी 7:45 वाजता अपघात झाला होता, तर त्यांचे पती यतिराज हे गंभीर जखमी झाले. रस्ता ओलांडताना असताना मोंढवाकडून सेवन हिलकडे जाणाऱ्या सुसाट ट्रकने त्यांना धडक दिली. 15 दिवसापूर्वी गोदावरी पाटबंधारे विभागासमोर रस्ता ओलांडताना ट्युशनच्या विद्यार्थ्याने जीव गमावला. गेल्या 4 वर्षामध्ये या बंद केलेल्या चौकामुळे जवळपास 20 पेक्षा नागरिक मृत्युमुखी पडले. वाहनांचा वेग अधिक असल्यानं मृत्यूंची संख्याही दिवसेंदिवस वाढतीये. मात्र प्रशासनाला गांभीर्य येणार कधी, असा संतप्त प्रश्न आंदोलनकर्त्यांनी केला आहे. आकाशवाणी चौकातून रस्ता ओलांडताना नागरिक, विद्यार्थ्यांची अशी रोज तारांबळ उडते. विशेष म्हणजे बाजूलाच पादचारी पूल असूनही विद्यार्थी व नागरिक त्याचा वापर न करता जीव धोक्यात घालतात. यावेळी पोलिसांच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी करण्यात आली. राजेश अंगले, गणेश पवार, राजू तोनगिरे, किरण उबाळे, बाळासाहेब दाभाडे आदी यावेळी मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. Report AIN news, Sambhajinagar.